गुजरात भवन, कल्पना टॉकीजजवळ, Solapur येथे स्वर्गवासी महेंद्रभाई लक्ष्मीचंद शहा यांनी गुजराती समाजासाठी अविरत पन्नास वर्ष निस्वार्थ समर्पित सेवा केली. त्यांच्या पवित्र स्मरणार्थ श्री गुजराती मित्रमंडळातर्फे मागील नऊ वर्षांपासून राज्यातील सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय व सेवाभावी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर गुजराती व्यक्तीस महेंद्रभाई शहा स्मृतिगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यावर्षीचा महेंद्रभाई शहा स्मृतिगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस राष्ट्रभक्त व समाजसेवक दिव्यकांतभाई चुनीलाल गांधी यांना जाहीर करण्यात आला आहे. समाजसेवा, राष्ट्रकार्य आणि सामाजिक बांधिलकी या क्षेत्रातील त्यांच्या दीर्घकालीन व प्रेरणादायी योगदानाची दखल घेऊन हा सन्मान प्रदान करण्यात येणार आहे. या सन्मान सोहळ्यास महाराष्ट्र शासनाच्या जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे पहिले अध्यक्ष तथा राज्यमंत्री दर्जाप्राप्त ललित गांधी हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी ते सध्याच्या उद्योग व वापर व्यापार क्षेत्रातील अडचणी. राज्यमंत्री ललितजी गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विविध राष्ट्रीय उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला असून अमेरिका, जपान, नेपाळ, श्रीलंका आदी देशांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय योगदान दिले आहे. तसेच ते महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष म्हणूनही कार्यरत राहिले आहेत. हा सन्मान सोहळा समाजासाठी प्रेरणादायी ठरणार असून सर्व उद्योग, व्यापारी, समाजबांधव व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.